नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आली आहे द्वारकादास शामकुमार यांच्या रविवार पेठ या शाखेमध्ये आणि आज आपण इथलं सुंदर असं साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला ऑर्गेन्झा, जिमीचू, गडवाल सिल्क, कलांजली पैठणी अशा साड्यांच्या भरपूर व्हरायटीज बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
त्यानंतर पुढचा पॅटर्न आहे कांजीवरम सिल्कमध्ये.
ही कांजीवरम सिल्क येणार आहे. असा पदर पण खूप छान दिला आहे.
पूर्ण कांजीवरम बॉर्डर आणि कांजीवरम पदर येणार साडीला.
हे बॉर्डर दिले कांजीवरमची आणि हा पदर दिलेला आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे
आणि हा प्लेन मध्ये येणार आहे ना, प्लेन मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे.
प्लेनमध्ये.
काठ दिले फक्त आणि ही पूर्ण साडीवर अशी डिझाईन असणार आहे. सुंदर साडी, रॉयल ग्रीन कलर येणार आहे.
साडीमध्ये 13 कलर अवेलेबल असणार आहे.
आणि सगळे डार्क असणार आहे का ह्यावर?
पूर्ण डार्क शेड.
पूर्ण डार्क शेड असणार आहे. असे हे काठ दिलेले, एवढे असे काठ येणार आहे.
ही पण साडी 3090ची आहे, तुम्हाला ऑफरमध्ये 1250 रुपयाला बसणार आहे.
हा हा, वाव, मस्त येणार आहे. 1250 रुपयाला फक्त येणार आहे ही साडी. सुंदर साडी येणार. ही टिश्यू सिल्क येणार आहे.
पूर्ण असं भरलेलं वर्क वगैरे येणार आहे साडीला.
हा ह्यातला नवीन आलाय का टिश्यू सिल्कमध्ये नवीन पॅटर्न आलेला आणि त्याचे काठ पण मोठे आले
नवीन पॅटर्न आलेला आहे टिश्यू सिल्कमध्ये. काठवरती पण खडे वर्क येणार आहे, पूर्ण पदरावरती खडा वर्क येणार आहे.
पूर्ण वर्क केलेलं आहे ना. आणि ह्याच्यामध्ये बिना वर्कचे पण असते का?
बिना वर्कची पण येणार आहे.
बिना वर्कची नाही आहे, पूर्ण टिश्यू सिल्क येणार आहे.
शक्यतो वर्कच जास्त चालतो यामध्ये.
हा हा हा.
लग्न समारंभासाठी वगैरे साखरपुड्यासाठी खूप जण यूज करतात अशी साडी.
आणि ही कितीला जाणार आहे?
ही साडी आहे 4090ची, 1890मध्ये बसणार तुम्हाला फक्त ऑफरमध्ये.
1890 रुपयाला. वा, मस्त येणार. आणि रनिंग मध्येच याचा ब्लाऊज पीस असणार आहे. याला बॉर्डर दिलेली ना आता,
बॉर्डर दिलेली आहे साडीला, कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे साडीला.
हे तिकडे ओढते, अशी बॉर्डर दिलेली आहे. आणि हा मोराची डिझाईन दिलेली आहे. हा पदर दिलेला आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे ना. ही टिश्यू सिल्क मध्ये आहे का?
टिश्यू सिल्कमध्ये
आणि ह्याचं ब्लाऊज पीस कसं आहे? हे वाला
कॉन्ट्रास्ट येणार आहे.
हे कॉन्ट्रास्ट मध्ये ह्याचा ब्लाऊज पीस येणार आहे. आणि त्याला ही बॉर्डर दिली आहे ना.
ब्लाऊजला पण अशी बॉर्डर येणार आहे.
आणि पूर्ण साडीवर अशी ही डिझाईन दिलेली आहे. सुंदर त्याची बॉर्डर
साडी 2590ची, 1290 रुपयामध्ये फक्त बसणार आहे तुम्हाला.
1290ला.
1290.
बनारसी सिल्क येणार आहे.
साडीचा पदर बघा, पूर्ण असा खड्यावरती भरलेला आहे.
वाव, मस्त येणार आहे. बनारसी सिल्क येणार आहे. हे त्याच्यावरचं वर्क केलेलं आहे. शूटिंग चालू आहे. सुंदर पदर दिलेले आणि पूर्ण साडीवर डिझाईन
पूर्ण साडी अशी भरलेली आहे.
आणि हे डिझाईन दिलेलं आहे. हा काठ पण खूप मोठा दिलाय, छान.
साडीमध्ये 4 कलर तुम्हाला अवेलेबल आहेत.
चार आहे का यामध्ये?
5090ची साडी तुम्हाला फक्त 2290 रुपयामध्ये बसणार.
2290 रुपये. आणि ह्याचा ब्लाऊज पीस आम्हाला दाखवा नाही ना, त्याला वर्क असणार आहे ना,
बॉर्डर अशी येणार आहे, ब्लाऊज पीस असा भरलेला आहे तुम्हाला.
बॉर्डर दिलेले. सुंदर साडी बनारसी सिल्कमध्ये ना. आणि हा नेसता पदर,
सेल्फमध्येच पदर, ब्लाऊज पीस येणार आहे साडीचा.
अशी साडी येणार आहे. सुंदर दिले आहेत काठ.
2090ची साडी आहे, तुम्हाला फक्त 1600 रुपये जोडीमध्ये बसणार आहे आपल्याकडे.
1600 रुपये जोडी.
फक्त 1600 रुपये जोडीमध्ये.
अरे वा वा, मस्त आहे. आणि आता सध्या तर ह्याचे रेट तर बाहेर खूप आहेत, 800 ते 1000 रुपये ह्याचे रेट चालू आहे आणि ते तुम्हाला फक्त 1600 रुपये जोडी मिळणार आहे. सुंदर साडी. ह्यामध्ये पण कलर सगळे डार्क असणार आहे का?
सगळे डार्क शेड येणार, रनिंगमध्ये ब्लाऊज पीस डिझाईन
आणि रनिंगमध्ये ब्लाऊज पीस डिझायनर असेल ना ह्यातलं ब्लाऊज पीस? ह्याचं ब्लाऊज पीस आम्हाला बघायला मिळेल का?
करणार ब्लाऊज पीसला पूर्ण प्लेन येणार.
हे बॉर्डर दिलेलं आहे. आणि ह्याचं नेक वगैरे पण येतो ना ह्यामध्ये? नाही आहे, प्लेन आहे. ओके, छान आहे, मस्त आहे.
पूर्ण म्हणजे मग हो, 1600 रुपये.
1600 रुपये जोडी ना?
साडी जर का भरलेली असेल तर त्याच्यावरती ब्लाऊज पीस हा प्लेनच छान दिसतो, त्याच्यामुळं त्यांनी डिझायनर येतो त्याच्यामध्ये.
हां हां हां. आणि काही काही ह्याला कसं डिझायनर येतो ना, त्याच्यामुळे मी म्हटलं. हा गडबा सिल्क
साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर येणार पूर्ण असं भरलेला,
आणि दोन्हीकडे सेम बॉर्डर असेल ना?
दोन्हीकडे सेम बॉर्डर येणार साडी.
आणि कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाऊज पीस येणार. ह्यामध्ये पण भरपूर शेड असतात ना?
ह्याच्यामध्ये कमीत कमी आपल्याकडे 16 ते 17 शेड येणार, 16 ते 17 कलर कॉन्ट्रास्टमध्ये येणार सगळे.
अच्छा, 16 ते 17. अच्छा
आणि साडी ऑफरमध्ये तुम्हाला 1500 साडी आहे, फक्त 750 रुपयामध्ये साडी बसणार आहे तुम्हाला, फक्त 750.
अच्छा, 750 रुपयाला. वा, गडवाल सिल्कमध्ये येणार आहे, ऑर्गेन्झामध्ये येणार आहे. हा ऑर्गेन्झा पॅटर्न येणार आहे.
मला पण एवढी मोठी बॉर्डर दिलेली आहे, ही छोटी बॉर्डर आणि हा पदर असणार आहे ना.
900 रुपयाची साडी फक्त 530 रुपयामध्ये अवेलेबल असणार आहे आपल्याकडे.
अरे वा, फक्त 500 550 रुपयाला, म्हणजे 550 रुपयाला म्हणजे 530 रुपयाला येणार आहे. अशी असणार आहे प्रिंट. मस्त येणार आहे. ह्यामध्ये पण कलर कसे असणार, असेच असणार आहे,
याच्यामध्ये प्रत्येक साडीचा कलर शेड हा वेगळा येणार तुम्हाला, प्रिंट पण वेगळी येणार त्याच्यामध्ये.
वेगळा येणार. आणि रनिंग मध्येच ब्लाऊज पीस असणार आहे.
ब्लाऊज पीस रनिंग असा प्रिंटेड ब्लाऊज पीस येणार, काठपदरला कॉन्ट्रास्ट असा
अच्छा, 530 रुपये श्रावण स्पेशल. कॉटनमध्ये येणार आहे ना ही?
कॉटनमध्ये, लिनन कॉटनमध्ये.
लिनन कॉटनमध्ये येणार. कलर कॉम्बिनेशन मस्त दिलं आहे याचं, फुलांची प्रिंट पण मस्त दिलेली आहे. तो पदर येणार आहे ना,
हा पण
पदर बघा छान अशी डिझाईन दिलेली आहे. लिनन कॉटनमध्ये येणार आहे. पूर्ण व्हाईट आहे ना हा.
पूर्ण व्हाईट,
आणि ह्याच्यामध्ये रनिंगमध्येच ब्लाऊज पीस आहे का?
त्याच्यामध्ये रनिंग ब्लाऊज
रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे ह्याचा. सुंदर असं येणार आहे. ही कितीला बोलले तुम्ही?
2290ची 1190मध्ये बसणार आहे.
1190 मध्ये. ह्यामध्ये शेड सगळे व्हाईटच असणार आहे का?
शेड पूर्ण व्हाईट येणार, फुलांची शेड फक्त चेंज येणार त्याच्यामध्ये.
आणि फुलांची, अच्छा, फुलांची शेड फक्त चेंज येणार आहे. ओके.
आजपर्यंत आपण पैठणीवरती मोर बघितले होते, आपण टिश्यू सिल्कवरती मोर घेऊन आलेलो आहे.
हां हां, हे पण मोर किती सुंदर दिले. अशी मोराची डिझाईन दिलेली आहे आणि हा काठ दिलेला आहे, मस्त असा काठ दिलेला आहे. आणि हा पदर ना,
साडीचा
सुंदर असा पदर दिलाय, पूर्ण भरलेला येणार, खूपच छान येणार आहे. ही कशामध्ये?
हे टिश्यू सिल्कमध्ये मिळते.
टिश्यू सिल्क मध्ये येणार आहे. आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे का? हा नुसता पदर आहे मला वाटतं, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्रॉकेट मध्ये येणार आहे.
ब्लाऊज पीस असा कॉन्ट्रास्ट येणार ब्रॉकेटमध्ये.
असा हा ब्लाऊज पीस येणार आहे. त्यावर पण वर्क केलेलं आहे, छान आहे साडी.
त्यानंतर आपली कलांजली पैठणी आहे
ती पण आपण सेल्फ मध्ये बघितली ना, आणि ही पण सेल्फ मध्येच आहे.
सेल्फमध्ये, ही पण सेल्फमध्ये आहे.
ही कलांजली पैठणी येणार आहे, ही सेल्फ मध्ये.
ह्याला आरीवर्क ब्लाऊज पीस नाही, ह्याला प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे.
अच्छा, त्याला आरी वर्कवाला होता.
सर्वात ट्रेंडिंग पॅटर्न हा. याच्या ब्लाऊजवरती आपण आरीवर्क करून घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे कोणाला पाहिजे असेल तर तो करून घेऊ शकतो आरी वर्क.
गौरीसाठी खूप स्पेशल पॅटर्न आहे. खूप जण म्हणजे आत्तापर्यंत खूप विकला त्याच्यामध्ये.
असा प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे, बॉर्डर येणार आहे त्याला.
छान येणार आहे. प्युअर सिल्कमध्ये येणार आहे ना या?
हो, प्युअर सिल्कमध्ये
प्युअर सिल्कमध्ये असणार आहे. आणि त्याचा काठ पण खूप छान दिला आहे. सिमिलर आहे ना, दोन्हीकडनं सेम येणार आहे ना.
सिमिलर दोन्ही सेम
त्याचा कलर पण खूप मस्त असणार, एकदम रॉयल ब्लू असणार आहे. पूर्ण साडीवर ही रुद्राक्ष बुट्टी येणार आहे.
पूर्ण बॉर्डर.
याची रेंज काय सांगितली एकदा परत सांगा.
ही पण तुम्हाला 3090ची 1790मध्ये बसते.
1790ला. वा, मस्तच आहे.
कलांजली कॉन्ट्रास्टमध्ये घेऊन आलेलो
ही कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे
आहे.
कलांजली.
कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
हा, त्याचा ब्लाऊज पीस येणार आहे. प्लेन मध्ये येणार आहे ना?
प्लेन साडीचा पदर असा येणार आहे.
हा पदर येणार आहे. पदरवर पण मोराची डिझाईन दिली आहे ना. आणि हा प्लेन ब्लाऊज पीस येणार आहे. आणि पूर्ण साडीवर अशी रुद्राक्ष बुट्टी असणार. हा काढ.
त्यानंतर फॅन्सी पॅटर्न घेऊन आलेलो आहे. साडीला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे असा भरलेला पूर्ण
हा डिझायनर ब्लाऊज दिलाय.
डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे.
त्याला मागच्या बाजूने अस्तर पण दिलाय का?
हो,
हे असं अस्तर येणार आहे. आणि डिझायनर ब्लाऊज पीस. आणि लाईट, ह्यामध्ये लाईट शेड,
पूर्ण लाईट शेड, लाईट शेड आणि डार्क ब्लाऊज असं येणार कॉन्ट्रास्टमध्येच.
लाईट आणि डार्क. त्याचा पदर नाही दाखवला.
पदर सेल्फमध्ये येणार.
सेल्फमध्ये. ही कितीला सांगितलं?
ही 1820ला बसते आपल्याला
1800. ही पण सेल्फमध्ये.
सेल्फमध्येच. ही 1650ला बसते. साडीचा पदर असा येणार आहे,
मध्ये पण डिझायनरच ब्लाऊज.
ब्लाऊज डिझाईन येणार आहे साडीचा. नवीन आलेला आहे, पूर्ण भरलेली साडी येणार आहे. याचा पण ब्लाऊज पीस तुम्हाला असा वर्कमध्ये येणार आहे.
हा डिझाईन आहे ब्लाऊज पीस. आणि पूर्ण साडीवर
पूर्ण साडीवरती वर्क येणार.
पूर्ण साडीवर वर्क येणार. आणि ही साडी कितीला येणार?
4000ची आहे, 2890 मध्ये तुम्हाला ही साडी बसणार आहे.
यामध्ये शेड कसे असणार?
साडीमध्ये फक्त 4 कलर अवेलेबल असणार आहेत आपल्याला, पूर्ण लाईट शेडमध्ये, लाईट पेस्टल कलर पूर्ण.
त्यामध्ये लाईट आहे, सगळे लाईट शेड.
सुंदर अशी साडी,
नेटमध्ये आहे का ही?
नेट आणि शिफॉन मिक्स येणार आहे यामध्ये.
शिफॉन दोन्ही आहे ना?
साडीचा भरलेला पदर येणार आहे, पूर्ण साडी अशी भरलेली येणार आहे त्यामध्ये,
पूर्ण हा पदर भरलेला आहे. हा पदरचा भाग येणार आणि असं हे डायमंड वर्क केलेलं आहे. लेस बॉर्डर, शिफॉन आणि नेट मिक्स आहे.
नेट मिक्स येणार. साडीच्या ब्लाऊज पीसला असं सिम्पल येणार, बॉर्डर येणार.
सिम्पल असं त्याला फक्त हे छान अशी बॉर्डर आहे. ही कितीला जाणार आहे?
ही पण 4000ची आहे, 2890 मध्ये तुम्हाला ही साडी बसणार आहे.
आणि यामध्ये पण लाईट शेडच असणार आहे, पूर्ण लाईट शेड.
याच्यामध्ये पण पूर्ण लाईट शेड येणार आहे.
हा पण एक नवीन पॅटर्न आहे,
नवीन पॅटर्न आलेला आहे फॅन्सी बांधणीमध्ये,
खूपच छान आहे. बांधणीमधला आहे. त्याचे पॅच बघा किती मस्त दिले पॅच पण शंखासारखंच आहे मस्त. बॉर्डर पण मस्त आहे. ही कशामध्ये? टिश्यू सिल्क मध्ये येणार आहे का?
नाही ऑर्गेन्झा सिल्कमध्ये येणार आहे.
ऑर्गेन्झा मध्ये. अशी साडी दिली आणि मस्त साडी, खूपच छान साडी. पॅच वर्क बघा. आता नवीन पॅटर्न आलाय का?
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे. नवीन पॅटर्न आलेला आहे.
सुंदर पॅटर्न आहे. अशी बॉर्डर आहे आणि बांधणीमधला हा ब्लाऊज पीस येणार. आणि अगदी कागद असल्यासारखं नाही का असं फील येतं. अशी साडी येणार. मस्त असे पॅच दिलेले त्याला. त्यावर पण.